रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकरच्या प्रतिमेला लिंबागणेश येथे जोडे मारून निषेध रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रऱ्याहून सुटकेच्या प्रसंगाबद्दल केलेल्या आक्षेपार वक्तव्याच्या निषेधार्थ आज दिनांक सहा गुरुवार रोजी लिंबागणेश येथील शिवतीर्थ या ठिकाणी शिवप्रेमींनी राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करत प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला याचवेळी इतिहासाची मोडतोड करून हेतुपुरस्सर शिवरायांचा अवमान करून शिवप्रेमींच्या भावना जाणीवपूर्वक दुखावणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी बालाघाटावरील शिवप्रेमींनी लेखी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अजितदादा पवार यांना केली आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश हवळे शिवशक्ती भीमशक्ती विचार गणेश वाणी दामोदर थोरात अक्षय वाणी अशोक जितू मंडलिक चिंतामण धास पांडुरंग वाणी विवेक बागल रेवण येडे रवी वायभट महावीर वाणी विशाल येडे नवनाथ बोराडे सोनाजी शिंदे रतन शिंदे अक्षय येडे आदी सहभागी होते महाराज यांच्याविषयी राहुल सुलापूरकर यांनी एका पॉडकास्ट मध्ये बोलताना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे लाच देऊन आग्र्याहून सोडून महाराष्ट्रात आले होते पेता वगैरे त्या काळी काही नव्हते एकंदरीत ही मानसिकता मनोवादी मानसिकता आहे आणि बहुजनांचा राजाविषयी ते जो पराक्रम जो आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा बुद्धी चौतर्य आणि पराक्रम याला कमी लेखण्याचा कुठतरी हा प्रकार आहे सर्व शिवप्रेमी या ठिकाणी याचा निषेध करत आहेत आज लिंबाग्णेश या ठिकाणी बालाघाटावरील सर्व शिवप्रेमींच्या वतीनं राहुल सोलापर यांना जोडे मारून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे सध्या तरी प्रतिकात्मक म्हणून प्रत्येकाला जोडे मारलेले आहेत पण भविष्य काळामध्ये त्यांनी नाही सुधारणा केली यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील अण्णाभाऊ साहेब असतील जे महापुरुष जे आहेत त्यांचा जर कोणी अवमान केला तर त्यांना प्रत्यक्ष जोडे मारण्यात येईल असा इशारा आम्ही शिवप्रेमी देत आहोत सर्व महापुरुषाला या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो राहुल सोलापूरकर हे नट आहेत आणि त्यांनी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका पार पाडलेली परंतु समाजामधील असे काही समाजकंटक वारंवार छत्रपती शिवराय असतील बाबासाहेब यांचा जाणीवपूर्वक आव्हान करण्याचा प्रयत्न करीत आहेत तरी मी या ठिकाणी डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब लिंबा गणेश यांच्या नेतृत्वाखाली व विखे आप्पा वाने पाटील यांच्या सहभागाने या ठिकाणी हा निषेध आणि जोडे मारो आंदोलन करण्यात आलेला आहे मी या ठिकाणाहून विनंती करतो की राहुल सोलापूरकर सारख्या या नतद्रष्टावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई शासनाने करावी या ठिकाणाहून मी विनंती करतो